विजयदुर्ग ही जलदुर्गाची राजधानी आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे जलदुर्ग आहेत त्यांचा हा मेन आहे विजयदुर्ग किल्ला, राजधानी आहे जलदुर्गाची. तसेच मराठा आरमाराचा केंद्रबिंदू आहे, मुख्य हा किल्ला मराठा आरमाराचा.
The night is perfect for crying out loud. And you don't take no coke.
आपण आता विजयदुर्गच्या दिशेनं पोहोचलेलो आहोत. समोर जो दिसतोय तो शिवसाम्राज्याचा हा एक महत्वाचा किल्ला, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा हा विजयदुर्ग, ज्याच्या दिशेनं आपण येऊन पोहोचलेलो आहोत. इथं इथला परिसर, इथे बरेचसे होमस्टे पण आपल्याला बघायला मिळतात रस्त्याच्या बाजूला. ही विजयदुर्गची सफर आपली आता इथून सुरू होते. मराठा आरमार. मग काय नाव तुझं?
प्रज्वल.
प्रज्वल. कुठे? छान आहे ना किल्ला?
हा.
बाबा तुम्ही एकटे का?
नाही, एक कुटुंब आमचंच आहे सर.
कुटुंब आहे? अरे वा, तुम्ही सगळेच येत आहेत आता. लांबून दिसत नाही, दिसत. ठीक आहे, काढ काढ काढ. तू इकडून बस पाहिजे तर आतल्या सेफ राहशील जरा. आत चला.
हा किल्ला अकराशे पंच्याण्णव ते बाराशे पाच साली राजा भोज यांनी बांधलेला होता. तेव्हा तो त्यांनी पाच एकर मध्ये बांधलेला होता. तुम्ही आज किल्ल्यात गेल्यानंतर जो तुम्हाला पाच एकरचा भाग दिसेल ते राजा भोज यांच्या काळातलं बांधकाम आहे. त्यानंतर सोळाशे त्रेपन्न नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा विस्तार सतरा एकर एकोणीस गुंठ्यामध्ये केलेला आहे. टोटल बारा एकर किल्ला वाढवलेला आहे. बाहेरचे जे तुम्हाला बांधकाम दिसतंय तटबंदींचं, ते पूर्णपणे महाराजांच्या काळातलं बांधकाम आहे. तुम्ही जर समोरच्या बाजूने बघितला तर किल्ल्याला तिहेरी तटबंदी दिसते बघा, तीन तटबंद्या, एक दोन आणि तीन.
हो हो हो. हम्म
आपला किल्ला भरभक्कम राहावा याच्यासाठी तिहेरी तटबंदीचा उपयोग केलेला होता त्यावेळी.
हम्म.
डाव्या साईडला वरती दिसते ही ध्वजस्तंभाची काठी आहे. डावीकडे दिसेल बघा पाठीमागे, ही ध्वजस्तंभाची काठी आहे.
दिसतंय.
उजवीकडे लाकडी बांधकाम दिसेल बघा थोडंसं तुम्हाला वरती.
हो हो.
त्याच्या खाली किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. हे प्रवेशद्वार गोमुखी आकाराचं, तुमच्या लक्षात येईल, टर्न दिसतो बघा प्रवेशद्वाराच्या इथे.
हो हो दिसतंय. हा
तसेच समोरच्या तटबंदीवरती बघा तुम्हाला व्हाईट व्हाईट स्पॉट दिसेल बघा, पॅचेस मारले आहेत व्हाईट कलरचे.
हा.
तो आपल्या किल्ल्यावरती झालेला हल्ला आहे, तोफांचा मारा, ते कालांतराने चुन्याने बुजवलेले आहेत.
हम्म, हम्म.
तुम्हाला याच भागात फक्त किल्ल्यावरती झालेला हल्ला असणार तोफांचा मारा, कारण कारण हा खाडी भाग असल्यामुळे इथे पाणी शांत असतं.
हम्म.
जर जसं आपण पुढे जाणार तसा पाण्याचा प्रेशर वाढत जाणार आहे. त्यावेळी इंग्रजांची जहाजं समुद्रामध्ये स्थिर राहायची नाही. जेव्हा ती पूर्णपणे आतमध्ये येणार खाडीमध्ये तेव्हाच ते किल्ल्यावरती हल्ला करू शकत होते. पण तुम्हाला फक्त समोरच्या बाजूवरती किल्ल्यावरती झालेला हल्ला असणार तोफांचा मारा.
हम्म, हम्म.
या किल्ल्यामध्ये टोटल तीन भुयारी मार्ग आहेत. दोन भुयारी मार्ग सध्या चालू आहेत. एक तो समोर दिसतो बघा तटबंदी आणि बुरुजाच्या कोपऱ्यामध्ये, त्या दगडाच्या आडोशाला बघा, तो जलमार्ग आहे किल्ल्यात येण्या जाण्यासाठीचा भुयारी मार्ग आहे, तो पूर्णपणे चालू आहे आता सध्या.
दिसतो. हा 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 हा
दुसरा भुयारी मार्ग या बुरुजावरती यायला, हा जो पहिला बुरुज दिसतो का पाण्यातला मोठावाला, या बुरुजावरती यायला आहे.
हा हा.
आतून वरती येत आहे त्या बुरुजावरती. तुम्ही किल्ल्यात गेला तर तुम्हाला राईट साईडला दोन्ही भुयारी मार्ग चालू दिसतील. जो बंद भुयारी मार्ग आहे तो किल्ल्याच्या त्या बाजूला आहे, तो पूर्णपणे बंद आहे सध्या.
हम्म, हम्म.
हा, त्याच्या पलीकडे आहे, किल्ल्याच्या त्या बाजूला आहे. हा जो पहिला भुयारी मार्ग दाखवला बघा तुम्हाला, त्याचा जो खालचा भाग आहे पाण्यातला, त्या भागात आपली जहाजं त्यावेळी अँकरिंग करून असायची, नांगर टाकून असायची त्या भागात.
हम्म, हम्म.
धान्य साठा, दारुगोळा या भुयारी मार्ग किल्ल्यामध्ये सप्लाय व्हायचा आणि आपली जहाजं शत्रूंना दिसू नये त्याच्यासाठी समोरची तटबंदी मारलेली बघा, हा छोटा भाग दिसेल बघा तटबंदीचा समोरचा.
ओके. हा हा हा.
जर तुम्ही आता समुद्री मार्ग येताना बघितलं तर या तटबंदीमुळे तुम्हाला इथला कुठलाच भाग दिसणार नाहीये.
हम्म.
त्याच्यामुळे या भागात आपली जहाजं पूर्णपणे सेफ असायची त्यावेळी. हा बोटीचा जो समोरचा डोंगर दिसतो बघा, बोटीचा अगदी समोरचा डोंगर, तो जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचा डोंगर आहे.
हो हो हो
ऐकून माहिती असेल तुम्हाला अणुऊर्जा प्रकल्प जैतापूर बराचसा गाजतो बघा कोकणामध्ये.
हो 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 हो. ह्या ह्या खाडीमुळे अ, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात विभागले गेले.
हा जिल्हे विभागले गेले.
बर बर.
हे किल्ल्यामध्ये तुम्हाला वरती घरासारखं बांधकाम दिसेल बघा डाव्या साईडला, ते इंग्रजांच्या काळातलं बांधकाम आहे.
हो.
आणि त्याचा जो खालचा भाग आहे ते धान्य कोठार आहे, ते राजा भोज यांच्या काळातलं बांधकाम आहे बाराव्या शतकातलं. त्याच्याच खालचा बुरुज बघा, ती दोन दगड उभे आहेत बघा मोठीवाली बुरुजाला लावली समोरचा बुरुजा.
हम्म हम्म.
या बुरुजाच्या समोर पाण्याखाली एक भिंत आहे, चारशे मीटर लांब पंधरा फूट उंचीला, उलट्या व्ही आकाराची भिंत आहे पाण्याखाली. त्यावेळी ती जहाज शिडाची असायची, त्यांना गेर सिस्टम नव्हतं त्यावेळी. ती वाऱ्याच्या प्रवाहाने वाहत यायची आणि त्या तटबंदीला अडकून तिथेच तुटायची.
हा हा.
कारण त्यावेळेची ती जहाजं होती ती वीस एकशे होती, त्या जहाजाला पाणी जास्त लागायचं, जेवढी ती पाण्याच्या वरती तेवढी ती पाण्याच्या खालती असायची. त्याच्यामुळे त्या तटबंदीला आपटायची आणि तिथेच फुटायची. त्याच्यामुळे तुम्हाला या भागात कुठे किल्ल्यावरती झालेला हल्ला असणार नाही बघा तोफांच्या मागे, या भागात तुम्हाला कुठे दिसणार नाही.
हा. बरोबर.
महाराज या किल्ल्यावर एकदा येऊन गेले सर. तेव्हा महाराज सुरतची लूट करून आले. तेव्हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर तालुका आहे बघा, तिथे विजापूरची आदिलशहाची वखार होती, ती महाराजांनी उद्ध्वस्त करून टाकली आणि हा किल्ला तहामध्ये भेटलेला होता महाराजांना.
हा हा हा
या सुरतच्या लुटेतून जो पैसा आला होता त्या पैशातून या किल्ल्याचा विस्तार आणि मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला बांधलेला आहे.
हा हा
या किल्ल्यावरती कान्होजी आंग्रेंचं वर्चस्व जास्त होतं. मराठा आरपार. हे जे नवीन बांधकाम दिसतंय बघा तुम्हाला तटबंदीचा हा डाव्या साईडचा भाग, याच्या आतमध्ये उजव्या साईडला गोड्या पाण्याची विहीर आहे बाजूलाच लागून आणि डाव्या साईडला चुन्याचा घाण आहे. चुनं गुळ आणि शिसा बांधकामासाठी जे मिक्स करायचे त्यावेळी त्याचा घाण आहे डाव्या बाजूला. हे बांधकाम आताच्या काळातलं आहे, पाच वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. इथला बराचसा भाग तुम्हाला पडलेला असतो बघा या साईडचा, कारण ते समुद्राच्या लाटांना मला जास्त होतं या भागात.
हा हम्म हम्म हम्म
पावसाळ्याच्या टायमिंगला जी लाटा आपटतात त्या तटबंदींना, त्या लाटांचं पाणी आतमध्ये उडतंय किल्ल्याच्या आतमध्ये, एवढ्या प्रेशर लाटा आपटतात या भागात पावसाळ्याच्या टायमिंगला, म्हणून तुम्हाला इथला बराचसा भाग पडलेला असतो बघा.
हा हा हो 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 ओके.
तिथून जो भुयारी मार्ग स्टार्ट झालाय तो पाण्याखालून जाऊन राईट साईडला धुळपांचा वाडा आहे.
हम्म
तो सरदार आनंदराव धुळप त्यांचा वाडा आहे तो. त्या धुळपांच्या वाड्यात गेलाय तो भुयारी मार्ग पाण्याखालून.
हम्म
तो आता सध्या दोन्ही साईडून पूर्णपणे बंद आहे. पण जर तुम्ही किल्ल्यात गेलात त्या आतल्या तटबंदीच्या बाजूला तुम्हाला एक खोलगट भाग दिसणार, तिथे त्या भुयारी मार्गाचे अवशेष दिसतील तुम्हाला.
हम्म हम्म
हा किल्ला पहिला चारी बाजूने पाण्याने घेरलेला होता. या किल्ल्याला पूर्वी घेरिया असं नाव होतं. आता आपण जिथून बोटी बघा जेटीवरून बघा, हा तिथून किल्ल्यात येण्या जाण्यासाठी त्यावेळी छोटासा पूल असायचा. ते कालांतराने मातीचा भराव टाकून ते पूर्णपणे बुजवलेलं आहे. विजयदुर्ग ही जलदुर्गाची राजधानी आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे जलदुर्ग आहेत त्यांचा हा मेन आहे विजयदुर्ग किल्ला, राजधानी आहे जलदुर्गाची. तसेच मराठा आरमाराचा केंद्रबिंदू आहे, मुख्य हा किल्ला मराठा आरमाराचा. इथून दोन किलोमीटर वापस मागे गेलात तर तुम्हाला रामेश्वर मंदिर लागेल बघा, जाताना राईट साईडला दोन किलोमीटरला.
हो आहे.
ते संभाजी आंग्रेंच्या काळातलं मंदिर आहे. त्या मंदिराच्या डाव्या साईडला तुम्हाला संभाजी आंग्रेंची समाधी पण बघता येईल.
हम्म.
प्रौढम प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतास राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
समोर डॉल्फिन बघा उड्या मारतो, समोर डॉल्फिन बघा, तो बघा, तो बघा
अच्छा, डॉल्फिन डॉल्फिन. हो,
झूम करा, झूम.
जय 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 भवानी, जय शिवाजी.
उड्या मारतो बघा समोर,
डॉल्फिन डॉल्फिन आहे आहे, दिसन दिसल.
समोर डॉल्फिन उड्या मारतोय, समोर लक्ष ठेवा. तो बघा,
आओ ग्रेट. आ झूम. इथंच आहे का? जवळच आहे इथं. कुठे गेलाय? हा वा,
छोटी पिल्ला
कुठून आले?
शिर्डी शिर्डी.
शिर्डी.
हा साईबाबा.
तो बघा, तो बघा
अरे वा.
ते बघ, ते बघ, ते म्हटल्यावर आले तो. हे इथे येतो, इथे माझ्या बोटाच लाईन.
दोनदा उड्या मारल्या तिथे.
शट, कसं काय मिस.
चल रे, दोन तीन उड्या मार.
चल रे, ये बाबा ये.
एक दोन तीन.
साडेमाडे म्हण ना मध्ये.
माणसाने मराठी माणसाच्या विनोदावर हसावं.
विनोदाचा दर्जा कसा असला तरी चालेल.
आणि हसून थोडं जिरवावं.
बघून ये पण असा
हा, नगरकडचे लोक जरा
नगरी.
नगरी जरा वेगळेच असतात.
हा.
उलट नगरकडचे लोक आहे ना उत्साही असतात. माणसानं गंभीर कुठं राहायचं ना उत्साही कुठं राहायचं या माणसाला कळायला पाहिजे.
हे नगरी माणसाकडून
शंभर टक्के जिथं नाही तिथंच घाण करायची, जिथं करायची तिथं करायची, नाही करायची नाहीच करायची.
हा सरनेम वरून कुणाची मजाक नाही उडवायला पाहिजे.
चलता है बस. बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें होती रहती.
तुम्ही इतके.
आपलं काय नाव?
माझं नाव घुले, रोहिदास घुले.
गुलेवाडीचे का तुम्ही?
हा म्हणजे घुलेवाडी हे गाव नाही आमचं, पुढे कवठे दांदरबळ गाव आहे.
दांदरपळाचा सुधीर देशमुख क्लासमेट होता ना सुधीर.
बर, डायरेक्ट सुद्याच.
आता वर्ग मित्र म्हटल्यावर काय झालं, काय सुधीर साहेब म्हणून.
<laughs>
यही बात मैं तुमको बताना चाहता हूँ.
तर आपण फार सुंदर माहिती दिली. आपलं नाव सांगा.
परशुराम धुरी.
धुरी.
धुरी धुरी.
धुरी यांच्या खांद्यावर ही धुरी आहे सगळी.
भारत आरमार.
हा, आरमाराच्या धुरात परशुराम भाऊंच्या खांद्यावर आहे. हा, <laughs>
कान्होजी आग्रे म्हणतात.
झाला तो आत्मा चालू.
तर किल्ल्यांवरती कचरा करू नये, पाण्याच्या बॉटल टाकू नये. अजून काही सल्ला तुमच्याकडून? परंतु जाणाऱ्या पर्यटकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
जाणाऱ्या पर्यटकांनी किल्ल्याचं कुठल्याही प्रकारचं नुकसान करू नये, आपली नावं त्याच्यावर लिहू नये, त्याचं पावित्र्य राखावं, व्यसन करून तिथे जाऊ नये.
आपले आपली नावे लिहू नये.
हा हा
त्याच्यावर भेटी देणं आणि जसं तुम्ही किल्ल्याला जाल
हा बोला ना.
हा.
तसं ते प्रेक्षणीय स्थळ होईल, तिथल्या लोकांना पण उपजीविकेचं साधन होईल आणि आपला इतिहास सर्वांना व्यवस्थित माहिती होईल.
हा झाला बोला. तेव्हा नेहमी आणि सरांशी बोलतो. तुम्हाला काय बोला म्हणा.
त्यासाठी किल्ल्याला.
हा हा.
आणि मी जॅकेट घेऊनच निघालेलो. असे विनोद होत असतात. चालेल, याच्यात काही ठेवलं नाही ना जॅकेट, मागून ओढून घ्या आता. धन्यवाद.
ओके.
परत भेटू आपण लवकर. याला टाईप करा. काय नाव आपलं? ॲड ॲडव्हान्स सबस्क्रायबर आहे. आता पुढे गेल्यावर सबस्क्राईब करतो का? अजून सबस्क्राईब नाही केलेलं. दरवाजा. हा, का ऊन आहे जास्त.
काय एवढं हे नाही, वारा आहे त्याला काय.
अरे नमस्कार.
झालं का नाही अजून?
आत्ताच सुरुवात केली आहे आत्ताच.
काय करतो एवढं मग?
जरा म्हटलं आधी पोटपूजा करूया. आणि नाही ते मग मन असं अर्ध इकडे तिकडे नको ना आपल्याला.
अरे किल्ले पूजन करायचे करा सुरू.
तुम्ही कुठे?
संगमनेर सुरूच आहे, बोला की
संगमनेर. अरे आपल्याकडली माणसं.
तुम्ही, बोला ना तुम्ही. हे काय चालूच आहे, सुरूच आहे. काय बोलायचं तुम्हाला
अरे बोल ना आता, बोलले सरशी.
आता?
कर तुझ्या भावना व्यक्त कर, मोकळा कर.
काय तू किल्ला भेटून आलाय, काय वाटलं? काय इकडे कोकणात आल्यानंतर आपल्याकडचं ऊसाचे रानं आणि इकडे kokan, काय फरक काय?
खूप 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 जमीन आसमानचा काय फरक आहे तो सांग.
हा, काय फरक वाटला?
परत आज म्हणत जाऊ नको.
हा हा <laughs> याला काय अर्थ आहे?
बोललेलं नाही हो.
हा?
कोपेश्वर मंदिर खिद्रापूरच्या आमच्या विद्यार्थ्यांची सहल आहे.
हा,
शिवछत्रपतींच्या पावनभूमीमध्ये विजयदुर्गमध्ये आमचं या ठिकाणी इथले विजयदुर्गचे स्थानिक रहिवासी स्वागत करतायत, त्याबद्दल आम्ही त्यांचे विशेष आभारी आहोत.
अरे वा वा वा. चला चला चला.
मोठी सहल आली आहे. कुठून आले सहल?
नरसोबावाडीपासून वीस किलोमीटरवर श्री कोपेश्वर मंदिर आहे. देशातील ते एकमेव मंदिर आहे की ज्या ठिकाणी शंकर आहेत पण नंदी नाही.
अच्छा.
आणि त्या ठिकाणी स्थापत्य शैलीचा, अभियांत्रिकी शैलीचा एक अपूर्व आणि अद्वितीय उदाहरण म्हणजे श्री क्षेत्र कोपेश्वर मंदिर. इसवी सन सा- सहाव्या शतकामध्ये बांधलेलं ते मंदिर.
हा.
ते मंदिर पाहण्यासाठी देशभरातील अनेक दूरवरून पर्यटक त्या ठिकाणी येत असतात.
पण आपण आता विजयदुर्गला आलोय, त्याच्याबद्दल बोला ना.
विजयदुर्ग शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये आम्ही आलेलो आहोत. आमच्या विद्यार्थ्यांना परत एकदा छत्रपतींच्या दूरदृष्टीचे, समुद्रातील किल्ल्यांची आणि त्याच्याद्वारे परकीय शत्रूच्या आक्रमणापासून बचाव करण्याची एक जे शिवाजी महाराज दूरदृष्टीने जे नियोजन केलं होतं त्याची अनुभूती आज मुलांना द्यायची आहे.
हम्म.
हा ए थांबा ए
तर मुलं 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 या गोष्टीकडे किती सिरियसली बघतात?
हा मुलं मुलं सर स्वतः कोपेश्वर मंदिरात असल्यामुळे आमची मुलं हे महाराष्ट्रातील एकमेव शाळा असेल ज्या ठिकाणी आम्ही हॉस्पिटॅलिटी शिकवतो मुलांना सर.
हॉस्पिटॅलिटी,
हा, महाराष्ट्रातील एकमेव शाळा असेल किंवा आमच्या शाळेतून मुलांना आले की मुलं पहिला विचारतील, काय विचारणार तुम्ही त्यांना? May I help you sir?
क्या बात आहे, क्या.
म्हणजे आपण मुलांना आदरातिथ्य शिकवतो सर. आणि आज तुम्हाला दरवाजा दिसणार बघा इथं.
आणि एक हा बघ बघ बघ, काय नाव तुझं? अच्छा, दिसली तू. हा, खलबत खाना, असा खलबत खाना आपल्याला इथून बघायला मिळतोय. या खलबत खान्याकडून आपण किल्ल्यामध्ये एंट्री केल्यानंतर डाव्या बाजूला इकडे खलबत खाना, ध्वजस्तंभ, कदाचित तिकडे जर ढाळला तर अवघड. हा, वजन कमी करायला पाहिजे. किती कल्पकतेनं हे बांधकाम केलेलं आहे. हे टेहळणी बुरुजाचा प्रकार आहे. आपण बघू शकता इथून खाडी दिसते. शैक्षणिक सहलींचे दिवस आहेत, तर भरपूर शाळांच्या सहली.
ही आहे उत्तर दक्षिण दिशा किल्ल्याची. बघू शकतो ध्वजस्तंभ, आपल्या स्वराज्याचा ध्वज जिथे डौलाने फडकायचा, शिवप्रभूंच्या स्पर्शानं पावन झालेली ही kokan भूमी. छोटीशी पिंड आहे इथे. या सगळ्या अवशेषांची ही. पण आता बुरुजावर जातोय इथून. उतरायला जागा नाही आहे ना, तर या तटबंदीवर तर जर आपण आलोय तिथून खाली जायचं कसं हा प्रश्न आहे. सी पुढे हा आहे नरबुरुज. या बुरुजावरती चढायला एक छोटीशी वाट आहे, त्या वाटेनं आपण आता खाली उतरूया.
आणि आताच
आत्ताच्या मावळ्यांना उतरत नाही ना खाली. कुठल्या कधीचा काळ होता तो बोटींचा?
आम्ही किती दहा वर्षाचे होतो तेव्हा, चाळीस वर्षापूर्वी.
अच्छा, इथून डायरेक्ट बोट लागायची.
हा, इथे बोट लागायची समुद्रात आणि सपाटे मोठे असायचे,
हा अच्छा,
चाळीस वर्ष चाळीस
त्याच्यात बसून त्या बोटीमध्ये उतरायचं.
काय चांगलं होतं तुम्ही ते म्हणता ते बोटी वगैरे असायच्या म्हणून.
बोटी वगैरे तेव्हा भ- भरपूर माणसं जमायची ना, मच्छी बिच्छी भरपूर हे असायचे ते.
बाजारपेठ सारखं होतं इकडे, आता सर्व काहीच नाही.
हो, हा अच्छा, हा
आता सगळी माणसं, आता माणसे सुधारली तर मुंबईला जातात, आता कोण येत नाही.
आता इकडे ते इकडे आता आता इकडे काय सुधारलं ह्याच्यात दिसत नाही किल्ल्यामध्ये, जसं आहे तसंच आहे.
हा, तेच करतो आता छोटं छोटं.
विजयदुर्ग किल्ल्याची बाहेरची तटबंदी आता समुद्राच्या लाटा झेलून झेलून बऱ्याच अंशी धोक्याच्या अवस्थेत आलेली जाणवते आपल्याला. तर बऱ्याच ठिकाणी ही तटबंदी कोसळेल की काय अशी भीती आहे. तर याच्यावरती खरोखरच शासनाने काही गरजेची पावलं ती उचलली पाहिजे. सुटका बुरुज, तुटका बुरुज म्हणून ह्या बुरुजाचं नाव आहे इथे. आपण ना बघूया इकडे कशा पद्धतीने व्ह्यू मिळतं का. वरती प्राचीन तटबंदी आहे, त्याच्यानंतर ही या किल्ल्याची पुनर्बांधणी करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे परत दुहेरी तटबंदीची योजना केलेली आहे, आपल्याला ते बघायला मिळतं. तट बुरुजावरून आपण जातोय आतमध्ये, काही अवशेष किल्ल्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आता ते अवशेष आपल्याला टिपता येतील का बघू शकतो. समुद्राचा रुद्र अवतार आपल्याला इथून बघायला मिळतोय. अवघड आहे, खाली बघ बघितल्यानंतर घाबरतो म्हटलं माणूस, अवघड आहे. हा नमस्कार नमस्कार, चमत्कार नमस्कार. कुठून आलात आपण?
पुणे.
सातारा. पुणे. पुणे सातारा, एकदम कडक. हा बसा बसा, तुम्ही पण बसा. मी जरा फक्त एक शूट घेतो. कसं दिसत पत्रकार म्हणायचं काहीतरी आपलं काहीतरी करतोय.
का पत्रकार आहेत का? तरी ब्लॉगर कुठला?
ब्लॉग आहे.
काय नाव सर तुमचं?
नाव रोहिदास घुले. तुमचे आशीर्वाद राहू द्या. चला, वैशिष्ट्य हेच की ह्या किल्ल्याची निर्मिती पुनर्बांधणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली असल्यामुळे ह्या किल्ल्याला एक अनन्यसाधारण असं महत्त्व मराठ्यांच्या इतिहासामध्ये आहे. असा अफाट आणि विस्तृत महाकाय विजयदुर्ग किल्ला मराठा साम्राज्याचं अभिमानाचं स्वाभिमानाचं प्रतीक. या किल्ल्यावरती येणाऱ्या प्रत्येकाचं ऊर अभिमानाने भरून येईल अशी ही वास्तू.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवप्रेमीने एकदा तरी या किल्ल्याला भेट दिली पाहिजे. केवळ महाराष्ट्रातल्याच नाही तर जगातल्या सगळ्या किल्ले अभ्यासकांनी, शिवप्रेमींनी आणि ज्यांना इतिहासाबद्दल ओढ आहे अशा सर्वांनी ह्या किल्ल्याला नक्कीच भेट दिली पाहिजे. तशी ही एकंदर रचना आहे. तर आपण इथून वरती जाण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. ही भग्न अवस्था आहे लाकडांची आणि इथून आपल्याला काही बघायला मिळतंय का ते बघूया. ते चुनकळीचं किल्ल्याची बहुता डागडुगी सुरू. या दोन वास्तू आपल्या बघायच्या राहिल्यात. आतमध्ये एक दारुगोळ्याचे कोठार आहे इथे. त्याचं कोठार आपण बघूया. आपल्या पूर्णतः अंधार आहे. हा, इथे काही बघायला वाव, असं हे दारुगोळ्याचं कोठार. बाहेरून आतमध्ये आल्यानंतर एकदम अंधार आला डोळ्यासमोर. पण आणि आता ही जी एक वास्तू आपली बघायची राहिली, फारसं काही पडके अवशेष या ठिकाणी आहेत. हा रा महाल किंवा राजवाडा किंवा अशा पद्धतीचं रचना या ठिकाणी असावी. एकंदर वास्तूचं छत जरी निघालेलं असलं तरी भिंती अजून मजबूत आहे. या किल्ल्याच्या वैभवात भर टाकणारी ही वास्तू आहे. पाणी साठवण्यासाठीची ही व्यवस्था असावी. हा किल्ल्याला आपण वंदन करून, शिवस्पर्शाला वंदन करून आपण इथून रजा घेत आहोत. जय भवानी, जय शिवाजी. हा हा नाही, आता खो माझ्याकडे डी एस एल आर नाही आज.
तुझं चॅनल आहे का?
हां, परंतु हे जे असं छोट्या बाळांना रेकॉर्ड करण्यासाठी. काय नाव तुझं
सिद्धार्थ.
पूर्ण सांग.
सिद्धार्थ नागेश ताते देशमुख.
वा वा, कुठून आलात?
तू कुठं आप- आपण कुठे राहतो?
किल्ल्यावर.
किल्ल्यावर राहतो का?
किल्ल्यावर.
आपलं घर कुठे आहे?
घर लांब.
लांब लांब कुठे आहे?
तो किल्ल्यावर आहे, तो आत्ता किल्ल्यावर आहे असं सांगायचं त्याला. हा, ते
असं किल्ल्यावर आहे लांब.
किल्ल्यावर आहे.
पुण्याला राहतो म्हणा आम्ही.
पुण्याचे का? अरे वा, चल
हा, आम्ही पुण्याचे. चला.
येतो माझ्या बरोबर.
चला, आपण चाललोय, आपण चाललोय. हा.
<laughs> त्याला वाटलं मी नेतो आता.
हा.